वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची जयंती सिद्धार्थनगर, परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. माता रमाबाई आंबेडकर जयंती उत्सव समिती व सिद्धार्थनगर मित्रमंडळाच्या वतीने माता रमाबाई आंबेडकर चौक, सिद्धार्थनगर, थर्मल रोड, परळी वैजनाथ येथे सकाळच्या सत्रामध्ये मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमेची पूजा करण्यात आली. तर सायंकाळच्या सत्रामध्ये क्रांतिकारी भीमशाहीर प्राध्यापक राहुल सूर्यवंशी प्रस्तुत भीमक्रांती ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून क्रांतिकारी भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी क्रांतिकारी भीमशाहीर प्राध्यापक राहुल सूर्यवंशी आणि त्यांच्या संपूर्ण टीमचा सिद्धार्थनगर येथील माता रमाई आंबेडकर जयंती उत्सव समिती व सिद्धार्थनगर मित्रमंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे. त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकणाऱ्या एक से बढकर एक भीमगीतांनी कार्यक्रमास रंगत आली. सदर कार्यक्रमास सिद्धार्थनगर व परिसरातील महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. अनेक वर्षानंतर सिद्धार्थनगर मित्रमंडळाच्या वतीने क्रांतिकारी भीमशाहीर प्राध्यापक राहुल सूर्यवंशी आणि त्यांच्या टीमचा सुंदर असा कार्यक्रम आयोजित करून प्रबोधन केल्यामुळे सिद्धार्थनगर मित्रमंडळाच्या या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या अनमोल जीवनचरित्रावरील भीमगीतांनी महिला व प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. त्यातील काही भीमगीतांचा झलक पाहूया.
गाणं रमाचं गाऊ ग, धम्माच्या शिवारी भूताच्या विहारी जाऊ ग, धम्माच्या शिवारी भूताच्या विहारी जाऊ ग. आज जयंती दिनाला गाणं भीमाचं गाऊ ग, आज जयंती दिनाला गाणं रमाचं गाऊ ग.
आग नांदन नांदन, होत रमाचं नांदन, भीमाच्या संसारी कसं पोर नांदन, संसारी कसं पोर नांदन, भीमाच्या संसारी कसं पोर नांदन, नांदन नांदन, होत रमाचं नांदन, नांदन नांदन, होत रमाचं नांदन.
करेल कुणी गल्ला करेल, कुणी हल्ला करेल, कुणी गल्ला करेल, याची नाही मला खंत, याची नाही मला खंत. ए भीमराव जिंदाबाद वाढवी जोर आहे जिवंत. भीमराव जिंदाबाद वाढवी जोर आहे जिवंत. कोणी हल्ला करेल, कोणी गल्ला करेल, कोणी हल्ला करेल, कोणी गल्ला करेल, याची नाही मला खंत, याची नाही मला खंत. ए भीमराव जिंदाबाद वाढवी जोर आहे जिवंत. भीमराव जिंदाबाद वाढवी जोर आहे जिवंत.
RHTC news network, Parli.